पाऊस, पीक पाणी आणि राजकारणावर भविष्यवाणी करणाऱ्या वाघ महाराजांच्या भेंडवळ गावातच आता अवैध दारूचे उधाण आले आहे. त्रस्त महिलांनी थेट जिल्हाधिकाऱ्यांकडे धाव घेत दारूबंदीची मागणी लावून धरली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील JalgaonJamod तालुक्यातील प्रसिद्ध भेंडवळ गाव, जिथे वाघ महाराजांनी अनेक वर्षांपासून हवामान, पीक पाणी आणि राजकारणावर अचूक अंदाज वर्तवले आहेत, तेच गाव आज वेगळ्याच कारणासाठी चर्चेत आलं आहे. या आध्यात्मिक गावात सध्या अवैध देशी दारूचा महापूर वाहत असून गावातील महिलांचे जीवन उद्ध्वस्त झाले आहे. गावात दारूच्या सुळसुळाटामुळे अनेकांचे संसार मोडकळीस आले आहेत. युवक व्यसनाधीन झाले असून घराघरात रोजचाच कलह सुरू आहे. या विरोधात आवाज उठवत भेंडवळ गावातील शेकडो महिलांनी आज थेट जिल्हाधिकारी कार्यालयात धाव घेतली. त्यांनी प्रशासनाकडे ठणकावून मागणी केली की गावात Darubandi जाहीर करावी आणि अवैध दारू विक्री करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी. महिलांनी सांगितले की यापूर्वीही त्यांनी JalgaonJamod पोलीस ठाण्यात तक्रार केली होती, मात्र कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. परिणामी परिस्थिती अधिक बिघडत चालली आहे. या संतप्त महिलांनी दिलेल्या निवेदनानंतर प्रशासन काय भूमिका घेणार, पोलीस विभाग या तक्रारीवर कसा प्रतिसाद देणार, याकडे आता संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे.
बरं.
Darubandi वरला वरली पत्ता सगळंच बंद पाहिजे आम्हाला आमच्या गावामध्ये.
कोणाला भेटायला आले?
यापूर्वी तुम्ही पोलीस स्टेशनला सांगितलं नव्हतं का?
हां सांगितलं होतं.
मग?
महिला मंडळ घेऊन जळगावला गेलो होतो, तर ते येतात आणि आम्ही म्हणतात, आम्हाला महिलाला म्हणतात की बुवा महिला तुम्ही आम्हाला दारूवाले पकडून दाखवा. आता आम्ही पोट भरणार नाही बाया, दोनशे रुपये मजुरी करतो, पोट भरतो आणि ते त्याला आम्ही कुठून दारू पकडून द्यावा? आमच्याच्यानं ते पकडल्या जातात.